Audio Jungle.
प्रभाग 4मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांची प्रचारात मुसंडी. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग 4मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू आहे. या प्रभागातील अधिकृत उमेदवार सिद्धी पिसे, रेखाताई भगत, युवा नेते शिशिर जाधव तसेच राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष उमेदवार शैलेश देशपांडे यांनी आज मतदारांशी थेट संवाद साधत घरोघरी प्रचार केला. जिलेबी चौक, शिवनेरी चौक, जामा मशीद परिसर तसेच संध्याकाळच्या वेळी जामा मशीद, दत्त मंदिर परिसरात उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. ब्राह्मणपुरी परिसरातील अनेक भागात घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून आला. विशेष म्हणजे युवा नेते शिशिर जाधव यांच्या प्रचारादरम्यान ब्राह्मणपुरीतील अनेक घरांमधून महिलांनी त्यांची ओवाळणी करून शुभ आशीर्वाद दिले. यामुळे प्रचाराला भावनिक रंग चढला. दरम्यान उद्योजक व पॅनलचे प्रमुख शरद जाधव आणि अनिल भाऊ कुलकर्णी यांनी मतदारांशी संवाद साधताना राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सिद्धी पिसे, रेखा भगत, शिशिर जाधव आणि शैलेश देशपांडे यांना भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन केले. सध्या या प्रभागात प्रचाराचा जोर वाढत असून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात काट्याची टक्कर होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. येत्या काही दिवसात प्रचार आणखी रंगणार असल्याचे संकेत आहेत.